maharashtra चा महासंग्राममध्ये आज आपण आहोत सिंदखेड राजा मतदारसंघात आणि या मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मनोज कायंदे यांच्यासाठी आज छगन भुजबळ यांची नुकतीच सभा जी आहे ती पार पडलेली आहे. सभेतील काही नागरिक जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. कसा प्रचार आणि प्रसार सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय ते आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय सांगाल, यावेळेस महायुतीतून दोन उमेदवार देण्यात आलेले आहेत, कशी ही लढत तुम्ही बघताय?
ही लढत अशी अगदी तुल्यबळ आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, तरुण तडफदार उमेदवार, हे उमेदवार सामान्य जनतेचे उमेदवार आहेत, लोकोभिमुख जनतेचे उमेदवार आहेत, प्रगल्भ विचारसरणीचे उमेदवार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघामध्ये राजेंद्र शिंगणे या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे मातृतीर्थाचं, परंतु या भागाचा विकास नसून अगदी हा मतदारसंघ भकास झालेला आहे, वाळवंट झालेला आहे. आणि वाळवंटामध्ये खऱ्या अर्थानं जे आता आम्ही बीज रोपण केलेलं आहे ते मनोजरावजी कायंदे हे नाव अगदी प्रत्येक युवकांच्या मनामनामध्ये ते रुजलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघामध्ये हा ध्वज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ध्वज आम्ही फडकवणार आहे. अजितदादा पवारसाहेबांनी आमच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे त्या विचाराला मी धरून ही काँग्रेस, हा काँग्रेसचा इतिहास फार मोठा आहे आणि या वादळात खऱ्या अर्थाने हा जो माप आज आम्हाला या सभेच्या रूपाने आज दिसलेला आहे, जवळपास 18 ते 19 हजार लोकांचं माप आम्हाला त्या ठिकाणी दिसलेलं आहे. परंतु ही लोकं मानसिकतेने आलेले आहेत, विचाराने आलेले आहेत, तळमळून आलेले आहेत आणि यांनी एक वज्रमूठ केलेली आहे. सामाजिक क्रांतीच्या परिवर्तनाचा लढा आम्हाला त्या मातृतीर्थापासून खऱ्या अर्थानं उभा करायचा आहे.
तुम्हाला वाटते का विजय निश्चित आहे?
आमचा विजय हा 101% आमचा विजय या ठिकाणी आहे आणि निश्चित हा मनोज भाऊ या मतदारसंघामधून आम्ही खरंच विधानसभेपर्यंत पोहोचतील असा मला ठाम विश्वास आहे.
नक्कीच महायुतीने जे कामं केलेली आहे, लाडकी बहीण योजना असेल, सोबतच बांधकाम कामगारांसाठी ज्या योजना राबवलेल्या आहेत, तसेच जे शेतकरी आहेत शेतकऱ्यांसाठी देखील या ठिकाणी जे आहे त्यांच्या पीक विम्याच्या रकमा असतील त्या दिल्या असल्याचं सांगितलं जात आहे. लाडकी बहीण योजनेचा काय नेमका परिणाम होणार ते आपण विचारू. व काय सांगाल, शासनानं या योजना सुरू केल्या त्या तारतील का यावेळेला?
यावेळेस मी सर्वप्रथम असं सांगू इच्छितो की मनोज भाऊ कायंदे हे जे उमेदवार आहे हे जवळपास मतदारसंघामधील सर्वच युवकांचं नेतृत्व करणारे असे उमेदवार आहे.
त्याचबरोबर ज्या काही शासनानं वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहे त्यामध्ये भुजबळ साहेबांनी सांगितलंच तिथं बऱ्याचशा योजनांचा पाढा वाचला. पाढा वाचत असताना बऱ्याचशा योजना सांगणंही नाही झाल्या. एवढ्या मोठमोठाल्या आणि जनतेच्या हिताच्या ज्या काही योजना आहे त्या योजना जनतेपर्यंत कशा पोहोचवल्या जाईल आणि कशा पोहोचवत असतात याबद्दलही बरंचसं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर मनोज भाऊच्या बाऱ्यात सांगायचं झालं तर मनोज भाऊ हे नेहमी जनतेमध्ये राहणारं नेतृत्व आहे. त्याचबरोबर आजपर्यंत कायंदे घराण्याचा जर एक इतिहास पाहिला तर त्या इतिहासामध्ये असं दिसेल, कोणत्याच जातीला किंवा विशिष्ट जातीला सोबत न घेता सर्व जातींना सोबत घेऊन, त्याचबरोबर कोणत्याही घटकातील व्यक्ती असो, श्रीमंत असो, गरीब असो, त्याचबरोबर कोणताही घटक असो, ह्या सर्वांना सोबत घेऊन एका विचाराने, एका विचारसरणीनं सोबत घेऊन चालण्याचं काम स्वर्गीय देवानंद भाऊ कायंदे यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर तेच काम मनोज भाऊ तेवढ्याच ताकदीनिशी इथून येणाऱ्या काळामध्ये हे निश्चितपणे कार्य हे अविरत असं चालू ठेवणार.
एक प्रश्न असा आहे की सातत्यानं या मतदारसंघाचं नेतृत्व घड्याळ या चिन्हावरून निवडून गेलेलं आहे आणि हे घड्याळ चिन्ह यावेळेला मनोज कायंदे यांना मिळालं, याचा कितपत फायदा होणार?
आत्तापर्यंतच्या 25 वर्षाचा इतिहास पाहिला तर या मतदारसंघामध्ये घड्याळ हे चिन्हच निवडून आलेलं आहे. फक्त या वेळेला घड्याळ चिन्हावर असणारी व्यक्तीचं नाव बदललेलं आहे आणि ती व्यक्ती आहे मनोज देवानंद भाऊ कायंदे आणि हेच निश्चितपणे विजयी होणार आहे.
मला सांगाल, शेतकऱ्यांच्या ज्या काही सोयाबीन असेल, जी पिकं आहेत त्याला भाव मिळाला आहे काय, आणि महायुती शासनाकडून कुठल्या कुठल्या योजना ज्या आहेत त्या राबवण्यात आल्या जेणेकरून आता तुम्ही मतदारसंघात जात असताना लोकांना तुम्ही सांगताय आणि मतं मागताय?
लाडकी बहीण योजना ही राबवण्यात आलेली आहे आणि गारपीट काही लोकांना मिळालेली आहे, काही बाकी आहे. हां,
नुकसानग्रस्त भागाचे त्यांना पीक विम्याची रक्कम,
काहीला मिळाली, काहीला बाकी आहे. परंतु नाही, त्याचा काही फायदा, बराचसा फायदा होणार.
त्याचा काही फायदा?
परंतु आमच्या भागामध्ये सर्व जाती धर्म चालणारा हे मनोजजी कायंदे हे सर्वांना लाडके आहे, म्हणजे लोकप्रिय आहे.
मला एक सांगा की सातत्यानं बऱ्याच वेळेस या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेले आमदार आहेत आणि त्यानंतर मंत्री देखील राहिलेत.
राजेंद्र
इतक्या वेळेस राहून, मंत्री राहून या मतदारसंघाचा विकास झालाय का काय?
नाही, बराच काही विकास काहीच कुठलाच विकास झालेला नाही, कुठलाच विकास झालेला नाही. आमचं सर्वजण सर्व समाजामधून अशी आमची इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे की मनोजजी कायंदे पुरेपूर विकास करतील.
निश्चितच तरुण आणि तडफदार उमेदवार यावेळेला अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं या ठिकाणी मैदानात उतरवलेले आहेत आणि त्यांचं चिन्ह जे आहे ते घड्याळ आहे, कारण घड्याळ या चिन्हावर या ठिकाणी मागील 5 वेळेला प्रतिनिधित्व केलेले उमेदवार जे आहेत ते या ठिकाणाहून दुसऱ्या महाविकास आघाडीकडे गेलेले आहेत, ते देखील या निवडणुकीच्या मैदानात उभे टाकलेले आहेत. काही युवक आपल्यासोबत आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं युवा चेहरा या ठिकाणी दिलेला आहे आणि नेमकीच सभा जी आहे ती पार पडलेली आहे छगन भुजबळ यांची. काय नेमकं वाटतं तुम्हाला, युवा चेहऱ्याला यावेळेस जनता संधी देईल का?
गेली अनेक वर्ष डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते, परंतु या मतदारसंघात बेरोजगार खूप वाढलेले आहेत. युवकांना कुठे रोजगार मिळत नाही. जे रोजगार गेल्या काही वर्षात चालू होते ते देखील यांनी बंद पाडले. जसं की सुतगिरणी असेल, सहकारी साखर कारखाना असेल, तो बंद पाडलेला आहे. युवकांना या मतदारसंघात कुठेही रोजगार उपलब्ध नाही, जेणेकरून ही निवडणूक लागली असता एका युवकाला अजितदादांनी संधी दिलेली आहे. त्या संधीचं मनोजदादा हे नक्कीच सोनं करतील असा विश्वास आम्ही पूर्ण युवक बाळगतोय. आणि ही निवडणूक मनोजदादाला ज्या दिवशी तिकीट मिळालं तेथून पुढे युवकांनी हाती घेतलेली निवडणूक आहे आणि युवक मनोज कायंदे यांना नक्कीच विजयाची वाटचाल दाखवतील आणि विधानसभेत पाठवतील, हा आमचा पूर्णपणे विश्वास आहे.
मला सांगा की महायुतीत या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये महायुतीकडून 2 उमेदवार मैदानात उतरले आहे, एक मनोज कायंदे आहेत तर दुसरे एक शशिकांत खेडेकर, ज्यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देखील आज देऊळगाव राजा इथं आले होते. तर तुम्हाला वाटते का यात एवढ्या या याच्यामध्ये मनोज कायंदे यांचा विजय होईल?
जवळपास 5 दिवस आम्ही मनोज कायंदे साहेबांच्या प्रचारार्थ फिरत आहोत. गेली अनेक गावं आम्ही प्रचार केला. ज्या गावात आम्ही जातोय त्या गावात भरभरून युवक आपले उमेदवार मनोज कायंदे यांच्यासोबत फिरतायत आणि ही निवडणूक पूर्णपणे युवकांनी हाती घेतलेली आहे. युवकच या निवडणुकीचा शेवट करतील आणि माननीय मनोजदादांना विधानसभेत पाठवतील, हा आमचा पूर्णपणे विश्वास आहे.
निश्चितच. तर या ठिकाणी जे आहे मनोज कायंदे यांची जी उमेदवारी आहे किंवा त्यांची जी या मतदारसंघातली लढाई जी आहे ती या मतदारसंघातील युवकांनी हाती घेतली असून त्यांचा विजय निश्चित असल्याचं युवकांकडून देखील बोललं जात आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.